आता आज राज्य सरकारने 31,600 रुपये, 31,600 कोटींची मदत जाहीर केलेली आहे. कशा पद्धतीने बघता शेतकऱ्यांचा आतोनात?
ती अतिशय तुटपुंजी मदत आहे. त्यांनी एक पॅकेज जाहीर केलं, पण त्याच्यात काही तथ्य नाही आहे, कारण का ते पॅकेज जेव्हा जाहीर करतात तेव्हा मोठी रक्कम वाटते, पण जी वस्तुस्थिती आहे, जे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटते ते अतिशय तुटपुंजी रक्कम आहे. आमची मागणी आहे की 50,000 हेक्टरी मिळाला पाहिजे. इथे 18-20 हजार, 18,000, 15,000 असे मिळतात. शेतकऱ्यांची शेती वाहून गेले डोळ्यासमोर आणि त्यांना 3 ते 4 वर्ष लागणार आहेत या सगळ्या गोष्टीतून सावरायला, आणि मग त्यांना तुम्ही 12-15 हजार देत असाल तर ते साफ चुकीचं आहे. त्यानंतर आम्ही पीक कर्ज माफी मागतो, ते देखील डिक्लेअर केलं नाही. ओला दुष्काळ जाहीर करा, ते पण सरकारने केलं आहे. ओला दुष्काळ जाहीर केला की अटी तटी ज्या आहेत शर्ती त्या सगळ्या निघून जातात आणि सरसकट सगळ्यांना लागू होतं. कर्ज माफ त्या ठिकाणी होते. आम्ही फी माफीची पण मागणी करतोय. वेगळे वेगळे निकष लावणं गरजेचं आहे. ज्याचं पूर्ण शेत वाहून गेलं आहे त्यांना वेगळे निकष असायला पाहिजे, त्यांना जास्त कॉम्पेन्सेशन भरपाई मिळाली पाहिजे. ज्यांची शेती खरडून गेल्या त्यांना वेगळे निकष, वेगळं पॅकेज डिक्लेअर, म्हणजे फळबागांना वेगळं पॅकेज, जमीन जी शेती वाहून गेल्यात नदीकाठचे त्यांना एक वेगळं पॅकेज मिळालं पाहिजे, जे जमिनी खरडून गेल्यात त्यांना वेगळं पॅकेज डिक्लेअर करायला पाहिजे. अशा पद्धतीत ते पॅकेज डिक्लेअर करणं हे सरकारकडून अपेक्षित होतं. पण हे मायबाप सरकार, त्यांनी काय मायबापाची भूमिका निभावू शकत नाही आहेत. उलट इथे अजूनही बऱ्याच लोकांना पैसे मिळाले नाही आहेत. 10,000 आणि 12,000 काहीच होणार नाही आहे. हा शेतकरी हा आपल्या महाराष्ट्राचा, देशाचा कणा आहे. पण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका हे सरकार घेत आहे. तिथे बिहारला निवडणूक आहेत म्हणून धपाधप पैसे पाठवले जात आहेत, पण इथे ह्या शेतकऱ्याला म्हणजे खरंच तसं डोक्यावर पाणी गेलं आणि तरी सरकार ह्या शेतकऱ्याला मदत करू शकत नाही.
आता कुठेतरी ओला दुष्काळ ज्याप्रमाणे ज्या योजना असतात, म्हणजे शुल्क माफ असेल, शैक्षणिक शुल्क माफ असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे, कशा पद्धतीने?
नाही, नक्कीच. म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. कर्जमाफी होऊन जाते, फी माफी होऊन जाते, लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता ह्या शेतकऱ्यावर आली आहे. खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा, एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही, हे नैसर्गिक नाही आहे, हे शासनाने केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे. आयुष्य, संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे.
कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे? आणि एकतर तुम्ही तुमचं प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने. ही दिरंगाई का? आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो?
ताई, चीफ जस्टिस ऑफ इंडियनवरती
तुम्ही फक्त दुष्काळ म्हणाला.